FIFA football विश्वचषक 2022चा परमोच्च क्षण जवळ आला आहे. अर्जेन्टीना विरुद्ध फ्रान्स या दोन संघांमध्ये रविवारी रात्री 8:30 वाजेपासून अंतिम लढत होत असून दोघेही स्पर्धेतील सर्वोत्तम संघ आहेत. दोन्ही संघांना तिसऱ्या विश्वविजेतेपदाची प्रतीक्षा आहे, तर फ्रान्स सलग दुसऱ्यांदा विश्वविजेता बनण्यास उत्सुक आहे. अर्जेन्टिनाच्या भात्यात लिओनेल मेस्सी नावाचा हुकुम एक्का आहे. मेस्सीला सतत हुलकावणारे एकमेव विश्वविजेतेपद तोच टिकवणार, तोच जिंकणार की काय ही अनुभूती फ्रान्ससमोर अपेक्षांच्या दडपणापायी अर्जेन्टीना ढेपाळणार हे काही तासांतच आता स्पष्ट होणार आहे.
लिओनेल मेस्सी, एक गंभीर आजार असलेला मुलगा जगातील महान फुटबॉलपटू कसा बनला? दक्षिण अमेरिकेच्या दक्षिणेकडील भागात सुमारे 50 कोटी लोकसंख्या असलेला अर्जेन्टीना आज आनंदाने डोलत आहे. फुटबॉल हा जगातील सर्वाधिक पाहिला जाणारा खेळ. विश्वचषक जिंकण्याचे स्वप्न आता पूर्ण होणार आहे. प्रत्येक अर्जेंटियन अशा माणसाच्या पाठीशी उभा आहे ज्याने आपले स्वप्न पुन्हा जिवंत केले आहे. ज्या देशाने उद्ध्वस्त झालेल्या राष्ट्राला नवीन आशा दिली आहे, अशा देशासाठी जगातील सर्वात महान चिन्हांपैकी एक असे नाव आहे ते लिओनेल मेस्सी. अर्जेंटिनाचा इतिहास पाहिला तर हा देश नेहमीच राजकीय आणि आर्थिक अडचणींशी झुंजत राहिला आहे. 1983मध्ये अर्जेंटिनामध्ये योग्य लोकशाही आली, परंतु त्या सुमारास 6 वेळा सरकार स्थापन झाले, परंतु लष्कराने सत्तापालट करून सत्ता काबीज केली. 1983मध्ये अर्जेंटिनामध्ये लोकशाही आली आणि ती अबाधित राहिली. 1983 नंतर अर्जेन्टीना जुन्या जखमा विसरून पुन्हा पुढे जात असताना काही काळानंतर 24 जून 1987 रोजी येथे एका मुलाचा जन्म झाला. रोझारिया येथील एका मध्यमवर्गीय कुटुंबात जन्मलेला लिओनेल आंद्रेस मेस्सी म्हणजेच लिओनेल मेस्सी, ज्याला जग सध्याचा सर्वोत्तम फुटबॉलपटू म्हणतो. एका मध्यमवर्गीय कुटुंबातून आलेल्या मेस्सीने फुटबॉल जगतात आपला ठसा उमटवला. त्याची स्वतःची एक कहाणी आहे. या कथेत हरवून जाण्याची आता वेळ झाली आहे. लिओनेल मेस्सीचे वडील एका कारखान्यात काम करत होते, तर आई क्लीनर म्हणून काम करते. मात्र वडिलांनीही एका क्लबचे प्रशिक्षण केल्यामुळे घरात फुटबॉलचे वातावरण होते. अशा परिस्थितीत लिओनेल मेस्सी स्वतःच्या वयाच्या 5व्या वर्षी एका क्लबमध्ये सामील झाला, जिथे त्याने खेळाच्या मूलभूत गोष्टी शिकल्या. वयाच्या 8व्या वर्षी मेस्सीने आपला क्लब बदलला आणि नेवेल ओल्ड बॉईज क्लबमध्ये प्रवेश केला. पण काही वेळाने अशी एक घटना घडली ज्यामुळे सगळेच अवाक झाले. वयाच्या 11व्या वर्षी लिओनेल मेस्सीला ग्रोथ हार्मोन डेफिशियन्सी नावाचा आजार झाला. जर या आजाराने मेस्सीवर परिणाम केला असता तर कदाचित जगाला महान फुटबॉलपटू भेटूच शकला नसता.
या आजारात कोणत्याही व्यक्तीची प्रगती थांबते. वयाच्या 11व्या वर्षी मेस्सी जर त्याच पकडीत राहिला असता तर तो बटूच राहिला असता. पण मग कुटुंबाकडे परवडण्याइतके पैसेही नव्हते त्यावेळी. दरम्यान फुटबॉलपटू म्हणून लिओनेल मेस्सीची वाढ सुरूच होती. रिव्हर प्लेटने मेस्सीला त्याच्यासोबत ठेवण्याबद्दल बोलले, पण तो मेस्सीचे औषधे घेऊ शकला नाही. याच दरम्यान मेस्सीचे नशीब बदलले. फुटबॉल क्लब बार्सिलोना त्यावेळी लहान मुलांवर लक्ष ठेवून होते, जे फुटबॉलमध्ये चमत्कार करत होते. टॅलेंट हंट अंतर्गत लहान शाळा, महाविद्यालये, शहरे आणि विविध क्लबमध्ये हे केले जात होते. बार्सिलोना फुटबॉल क्लबचे स्पोर्टिंग डायरेक्टर कार्लेस रझाक यांनी लिओनेल मेस्सीबद्दल त्यांना माहिती मिळाली. क्लबने त्याला साईन केले. त्याचबरोबर औषधांचा आणि आजारांवरील उपचारांचा संपूर्ण खर्च देण्याचे सांगितले. अट फक्त एवढीच होती की मेस्सीला अर्जेन्टीना सोडून बार्सिलोना येथे जावे लागेल. कुटुंबाने देखील हे मान्य केले आणि अशा प्रकारे लिओनेल मेस्सीची व्यावसायिक फुटबॉल कारकीर्द सुरू झाली. 2001-2002 हा काळ लिओनेल मेस्सीसाठी युरोपमध्ये स्थायिक होण्यासाठी आणि क्लब हस्तांतरणाची औपचारिकता पूर्ण करण्यासाठी घालवला गेला. परंतु त्याची बार्सिलोना बी संघात निवड झाली, ज्या दरम्यान त्याने जवळजवळ प्रत्येक सामना किमान एक गोल केला. अशा मोसमात त्याने 3 सामन्यांमध्ये एकूण 35 गोल केले. वयाच्या 14व्या वर्षी लिओनेल मेस्सी या संघाचा एक भाग होता आणि तो पुढे जात राहिला. मेस्सी किरकोळ लीगमध्ये स्वतःचे नाव कमवत राहिला. 2004-5मध्ये वयाच्या 17व्या वर्षी लिओनेल मेस्सीने बार्सिलोना क्लबसाठी पदार्पण केले. बार्सिलोनाकडून फुटबॉल खेळणारा तो तिसरा सर्वात तरुण खेळाडू ठरला. लिओनेल मेस्सीने 1 मे 2005 रोजी वरिष्ठ संघामध्ये पहिला गोल केला. लिओनेल मेस्सीने 24 जून रोजी वरिष्ठ खेळाडू म्हणून बार्सिलोनासोबत करार केला आणि त्यानंतर जे घडले ते इतिहास आहे.